सोशल मीडियावर मिनिटा मिनिटाला काही असे व्हिडिओ व्हायरल होत असतात जे कळत न कळत चेहऱ्यावर हास्य आणतात आणि विचार करायलाही भाग पाडतात. असाच एक व्हिडिओ सध्या अनेकांच्या सोशल मीडिया फीडमध्ये येत आहे. हा व्हिडिओ बिलासपूर जिल्ह्यातील मस्तुरी ब्लॉकच्या बरेली प्राथमिक शाळेतील असल्याचं सांगितलं जात आहे. व्हिडिओ पाहता क्षणी लक्षात येत आहे की यामध्ये वर्गात असणाऱ्या शिक्षिका एका खुर्चीवर बसल्या असून समोर पाय ठेवण्यासाठी आणखी एक खुर्ची घेत निवांत निजल्या होत्या. विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आलेल्या या शाळेतल्या बाई वर्गात मात्र विश्रांती घेत असून विद्यार्थी त्यांचा त्यांचाच अभ्यास करत असल्याचा या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी त्यावर प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली. काहींनी तर देशाच्या भवितव्याविषयी चिंतेचाच सूर आळवला. कर्तव्य बजावत असताना शिक्षिकेचं हे वागणं किती अयोग्य आहे याच विचारानं अनेकांनी संतप्त सूरही आळवला. जिथं गावखेड्यातील विद्यार्थी दूरवरचा प्रवास करत शिक्षणासाठी शाळेत येतात, उज्ज्वल भवितव्याची स्वप्न पाहतात, तिथंच प्रत्यक्षात त्यांना नेमक्या कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागतो याचंच दाहक वास्तव हा व्हिडिओ दाखवत आहे.